नमस्कार. आज आपण ना एका अशा आवाजाबद्दल बोलणार आहोत जो फक्त कुठल्या निवडणुकीपुरता मर्यादित नाही, तर तो प्रत्येक मराठी माणसाच्या मनात घुमणारा आवाज आहे. एक असा विचार जो राजकीय जयपराजयाच्या पलीकडे जाऊन आपल्या अस्तित्वाचाच प्रश्न विचारतो. चला तर मग या विचाराच्या अगदी मुळाशी जाऊया. आपण पाहणार आहोत की एका पराभवातून आत्मपरीक्षणाची ठिणगी कशी पडते, राजकारण आणि अर्थकारण यातला खरा फरक काय आहे, आपल्याच मानसिकतेविरुद्धची लढाई किती मोठी आहे आणि सर्वात शेवटी ही अस्तित्वाची लढाई नेमकी आहे तरी कशी. तर ही गोष्ट सुरू होते कुठल्या राजकीय घोषणेने नाही, तर एका निवडणुकीच्या संभाव्य निकालाने जी वेदना होते ना तिथून. पण ही वेदना हार मांडण्यासाठी नाहीये, तर एका नव्या विचाराला जन्म देण्यासाठी आहे. आणि हीच हीच ती एक ओळ आहे जी या संपूर्ण विचाराला एक नवी दिशा देते. इथे फोकस हरण्यावर नाही, तर त्यातून काय शिकायचं यावर आहे. ही फक्त राजकीय निराशा नाही, तर एक प्रकारे समाजाला आरसा दाखवण्याचं काम करते. आणि मग काही प्रश्न थेट आपल्या काळजाला हात घालतात. अरे, आपण खरंच एकत्र आहोत का? आपण आपल्याच माणसाला उभं करतोय का? हे प्रश्न आपल्याला विचार करायला भाग पाडतात की खरी समस्या निवडणुकीत नाही, तर कदाचित आपल्यातच कुठेतरी दडलेली आहे. बरं, एकदा का हे आत्मपरीक्षण सुरू झालं की हा विचार एका खूप महत्वाच्या वळणावर येतो, म्हणजे लक्ष मतदानाच्या दिवसावरून हटवून आपल्या रोजच्या जगण्यावर, आपल्या खिशावर आणलं जातं. इथे बघा, दोन प्रकारच्या ताकदींची तुलना आहे. एक आहे राजकीय सत्ता, जी निवडणुकींसोबत येते आणि जाते, बरोबर? पण दुसरी आहे आर्थिक ताकद, आणि ही कुठे तयार होते तर आपल्या घरात, आपल्या रोजच्या व्यवहारात, प्रत्येक रुपयाच्या देवाणघेवाणीत. एक तात्पुरती आहे तर दुसरी कायमस्वरूपी. आणि हेच हेच तर या सगळ्या विचाराचं सार आहे. खरी ताकद मतपेटीत नाही, तर बाजारात आहे. आपण काय विकत घेतो, कोणाकडून घेतो, आपल्या या छोट्या छोट्या निर्णयांतूनच एक मोठी आर्थिक ताकद उभी राहते.
पण मग ही आर्थिक ताकद उभी करायची तर सर्वात मोठा अडथळा कोण? तर गंमत बघा, तो बाहेर नाही, तो आपल्या आतच आहे. ही लढाई कोणा दुसऱ्याशी नाही, तर आपल्याच मानसिकतेशी आहे, असा हा विचार सांगतो.
एक साधं उदाहरण घ्या. स्वतःचं छोटंसं दुकान चालवायला लाज वाटते, पण दुसऱ्याच्या मोठ्या कंपनीत नोकरी करण्यात मात्र अभिमान वाटतो. ही जी मानसिकता आहे ना, तीच आपल्याला उद्योजक बनण्यापासून रोखते आणि हेच खरं आव्हान आहे.
त्यामुळे एक गोष्ट तर पक्की आहे, बाहेर कोणताही बदल घडवण्याआधी आपल्या आत, आपल्या विचारांमध्ये एक बदल घडणं खूप गरजेचं आहे. सुरुवात स्वतःपासूनच करायला हवी. मग प्रश्न येतो की यावर उपाय काय? उत्तर आहे, मोर्चे नाहीत, घोषणाबाजी नाही, तर एक शांत क्रांती. हो, एक अशी क्रांती जी रस्त्यावर नाही, तर आपल्या रोजच्या व्यवहारात, आपल्या घरात आणि आपल्या बाजारात घडेल. आणि ही क्रांती करायची कशी? फक्त तीन सोप्या गोष्टी. पहिलं, आपल्या माणसाला ओळखा. तो शेतकरी असेल, कारागीर असेल किंवा एखादा व्यावसायिक. दुसरं, त्याला आपल्या कामात प्राधान्य द्या. आणि तिसरं, प्रत्येक व्यवहारातून आपल्या समाजाची ताकद वाढवा.
आता हा विचार फक्त एका व्यक्तीपुरता राहून कसा चालेल?
तो लाखो लोकांपर्यंत पोहोचवायचा असेल तर आजचे आधुनिक हत्यारं वापरावीच लागतील आणि ते म्हणजे सोशल मीडिया, लोकांपर्यंत थेट पोहोचण्यासाठी आणि त्यांना एकत्र आणण्यासाठी.
आणि म्हणूनच जर तुम्ही मराठी असाल तर लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करा असं आवाहन केलं जातं. हे फक्त लाईकसाठी नाहीये. यातून एकजूट वाढते, हा विचार पसरतो आणि त्या आर्थिक क्रांतीला खरं बळ मिळतं.
पण थांबा, इथे एक महत्त्वाचा प्रश्न मनात येऊ शकतो की आपल्या माणसाला प्राधान्य देणं म्हणजे इतरांचा द्वेष करणं आहे का? तर नाही, याचं उत्तर अगदी स्पष्टपणे दिलेलं आहे.
हे अगदी स्वच्छ शब्दात सांगितलंय. हा विचार कोणाचाही द्वेष करायला शिकवत नाही, कोणाला बाहेर काढण्यासाठी नाही किंवा कोणालाही कमी लेखण्यासाठी तर अजिबातच नाही.
कारण हे द्वेषाचं नाही, तर अस्तित्वाचं आंदोलन आहे. स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी, आपली ओळख, आपलं स्थान टिकवण्यासाठी केलेला हा एक प्रामाणिक प्रयत्न आहे.
आणि या सगळ्यांचा शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय? तर तो हा की जो समाज आर्थिकदृष्ट्या मजबूत असतो त्याला सत्तेसाठी कोणासमोर हात पसरावे लागत नाहीत. सत्ता आणि सन्मान दोन्ही त्याच्याकडे आपोआप चालून येतात. आणि हाच विचार आपल्याला एका मोठ्या प्रश्नासमोर आणून उभा करतो की आपल्या अस्मितेचं, आपल्या ओळखीचं नवं स्वरूप हे आर्थिक राष्ट्रवाद तर नाही ना? याचं उत्तर कदाचित आपल्यालाच शोधावं लागेल. जय महाराष्ट्र.